रात्री पाईप बदलण्यासाठी शेतावर गेलेल्या शेतकऱ्यावर वाघाचा हल्ला. पाईप बदलवून येतो म्हणून घराबाहेर पडलेला त्याचा मृतदेहच घरी परतला. शेतात पाईप बदलण्यासाठी शेतात गेलेल्या शेतकऱ्यावर अंधारात दबा धरून असलेल्या वाघाने हल्ला करून त्याचा जीव घेतला आहे. ही घटना लाखांदूर तालुक्यातील खैरीपट गावातील शेत शिवारात काल रात्रीच्या सुमारास घडली. डाकराम देशमुख असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. लाखांदूर तालुक्यातील खैरीपट, विहीरगाव, डांभेविरली व टेंभरी या गावामध्ये मागील 15 ते 20 दिवसांपासून वाघाचे दर्शन होत असून अनेक जनावरांची शिकार झाली आहे. रविवार दिनांक 30 मार्च रोजी खैरीपट येथील शेतकरी डाकराम देशमुख स्वतःच्या मालकीच्या शेतावर धानपीक व मका पिकाची पाहणी आणि मोटार पंपाचे पाईप बदलण्यासाठी सायंकाळी 5च्या सुमारास गेले होते. मात्र तेथे दबा धरून बसलेल्या वाघाने डाकराम यांच्यावर हल्ला केला आणि 34 ते 40 फूट अंतरावर त्यांना मक्याच्या शेतात ओढत नेले. रात्री उशिरापर्यंत ते घरी परतले नाही, त्यामुळे कुटुंबियाने शोधाशोध सुरू केली. अखेर डाकराम बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात करण्यात आली. लाखांदूर वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाचे चमू व पोलीस प्रशासन यांनी डाकराम देशमुख यांचे शोधकार्य सुरू केले. शेतात डाकराम यांची सायकल दिसल्यानंतर खैरीपट स्मशानभूमी येथे त्याचा मृतदेह अर्धवट खाल्लेल्या अवस्थेत आढळला. वाघाने हल्ला करून त्यांना ठार केल्याचे लक्षात आले. वन विभाग कार्यालयाच्या समोर शेकडो गावकऱ्यांनी गर्दी केली होती. लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस विभागाने व वन विभाग कर्मचाऱ्यांनी नागरिकांना शांत केले.